करायचं काय? खाली डोका वरती पाय. अरे, या सरकारचं करायचं काय? खाली डोका वरती पाय.
नराधमांना शिक्षा
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
नराधमांना शिक्षा.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
बारा तासानंतर पोलीस स्टेशनमध्ये त्यांची तक्रार केली जाते, नोंदवली जाते आणि यासाठी विलंब का म्हणून आपण प्रशासनाविरुद्ध निषेध व्यक्त करत आहोत. त्या मुलींविरुद्ध मुलींना आणि त्यांच्या आईवडिलांना आज होणारा त्रास हा फक्त त्यांना त्रास नसून तर पूर्ण आपल्या भारत मातेचा भारत मातेच्या मुली आहेत, त्या भारत देशाच्या मुली आहेत आणि हा त्रास आपल्याला होणार आहे, त्या आपल्या मुली आहेत आणि यासाठी त्यांना न्याय देण्यासाठी आपण इथे जमलेले जमलेले आहेत. आज आजवर ब ब प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी मुलींवर अत्याचार होत आहेत आणि प्रशासन त्यासाठी काहीच उपाययोजना करत नाही. कायदे भरपूर आहेत पण त्या कायद्याचा अवलंब होत नाही. यासाठी आज वाडा येथे सर्व पक्ष आम्ही निषेध करत आहोत. धन्यवाद.